कालच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या निकालात जे महायुतीला भरभरून यश मिळालं, एक है तो सेफ है हे ब्रीद जे मोदी साहेबांनी, माननीय पंतप्रधानांनी महाराष्ट्रातल्या जनतेला दिलं, ते ब्रीद वाक्य महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने खरं करून दाखवलं आणि त्यांनी जनतेनेच महायुतीला सांगितलं की आम्ही एक होतो, आमचा महाराष्ट्र आणि आमचा देश मात्र सेफ करा, विकसित करा. त्या जनतेचे, महाराष्ट्रातली जनतेचे, कोकणातल्या जनतेचे या Sindhudurg रत्नागिरीच्या लोकसभेचा एक समन्वयक म्हणून मी आभार मानतो. आणि स्थिर सरकार मिळण्यासाठी जो मॅन्डेट कोकणाने सुद्धा दिलेला आहे, म्हणजे मी सांगत होतो पहिला, मला आठवण असेल तर आपली पहिली प्रेस, की महायुती Sindhudurg रत्नागिरीमध्ये सिक्सर मारणार आणि 6 आमदार आमचे निवडून आले. 6 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही आम्हाला खासदार निवडून दिला, भारतीय जनता पक्ष महायुतीचा खासदार दिले आणि आता 6 महायुतीचे आमदार दिले, देशाचा पंतप्रधान तुम्ही बसवला, त्याबद्दल आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा तुम्ही बसवाल. कोकणाच्या विकासाची एक सुवर्ण संधी आहे, ती संधी साधण्याचं एक ताकद या जनतेने दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा कोकणातल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचं, भावांचं आणि लाडक्या बहिणींचं सुद्धा, शेतकऱ्यांचं, सगळ्यांचं आभार मी भारतीय जनता पक्षाचा एक समन्वयक म्हणून मानतो आणि पत्रकारांच्या माध्यमातून हे जनतेपर्यंत पोहोचावं असं आवाहन करतो.
महायुतीला यश मिळालं, तसं महाविकास आघाडीला जे अपयश मिळालं ते महाविकास आघाडीच्या उबाठाचे पक्षप्रमुख आणि त्यांचे सल्लागार यांनी जो महाविकास आघाडीच्या मागे मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा, मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा असा एक घोषा लावला होता आणि त्याला कंटाळून माननीय शरदचंद्र पवारांनी सांगितलं होतं की ज्याचे जास्त येतील त्यांचा मुख्यमंत्री. या वाक्यामुळे महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाने कुठल्याही एका पक्षाचा, त्यांच्या तीन पक्षापैकी कुठल्याही एका पक्षाची संख्या आमदारांची वाढू नये आणि त्यांचा मुख्यमंत्री होऊ नये, त्यामुळे एकमेकांचे आमदार पाडण्याच्या नादात जी अतिघाई केली, म्हणजे ज्याला म्हणतो आपण अतिघाई संकटात नेई, तशी महाविकास आघाडीची अतिघाई त्यांना त्यांच्या पराभवाच्या संकटापर्यंत घेऊन गेली. महायुतीने मात्र मुख्यमंत्र्याचा चेहऱ्याची कुठलीही घाई न करता, संख्याबळाचं कुठलंही उद्दिष्ट समोर न ठेवता, कोण जास्त होईल त्याला मुख्यमंत्री, जे काय बसतील ते ठरवतील दिल्लीवाले, हा समजूतदारपणा जो महायुतीतल्या सर्व पक्षाच्या प्रमुखांनी घेतला, त्या समजूतदारपणाचं जे फळ आहे ते काल आपल्याला महायुतीच्या यशामध्ये दिसतं. क्रमांक 1. क्रमांक 2 की घोषणांपेक्षा गेल्या 6 महिन्यामध्ये महायुतीच्या मुख्यमंत्री असतील माननीय माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही, या सगळ्यांनी जे घोषणा केल्यानंतर ज्या अंमलबजावणीवरती जो जोर दिला, म्हणजे लाडक्या बहिणीचे योजनेचे 5 इन्स्टॉलमेंट असतील, वीज बिलाच्या पंपाचं सबसिडी असेल, या सगळ्या गोष्टी, विद्यार्थ्यांच्या फीच असेल, या सगळ्या गोष्टींच्या घोषणा न करता 6 महिने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करण्याचं, DBT करण्यावरती महायुतीच्या अर्थमंत्र्यांनी आणि सरकारने त्याच्यावर काम केलं. याच्यातनं अंतिम यश आलं. जनतेने पाहिलं, हे घोषणा पण करतात, हे अंमलबजावणी पण करतात, हे नम्र पण आहेत, हे एकत्र पण आहेत, हे भांडत पण नाहीत. या सगळ्याचा परिपाक म्हणून काल जी थम्पिंग मेजॉरिटी जी मिळाली, मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासात जवळजवळ 288 पैकी 225 पेक्षा जास्त आमदार निवडून येण्याचं एक जो भीम पराक्रम केला आहे, तो शिवधनुष्य उचलण्याचं जे काम कालचं झालं, ते 225 पेक्षा जास्त आमदार निवडून येण्याचं एक जो भीम पराक्रम केला आहे, तो शिवधनुष्य उचलण्याचं जे काम कालचं झालं, ते न भूतो भविष्यात होईल केला मला माहीत नाही, पण भूतकाळात कधी झालं नाही. त्याबद्दल जनतेने जे भरभरून यश दिलं आहे त्याबद्दल आम्ही आभार. आणि जनतेने आता एक विश्वास महायुतीच्या सरकारबद्दल बाळगायला हरकत नाही. त्याच्यामध्ये आम्ही डोळ्यात तेल घालून आम्ही पुढचे 5 वर्ष काम करणार आहोत. तो म्हणजे चिपळूणपासून बांद्यापर्यंत सावंतवाडीच्या या लोकसभेच्या भागाच्या भूभागाचा सर्वांगीण विकास हा पुढच्या 5 वर्षाचा आमचा मोटो असेल, आमचा ध्येय असेल. आणि पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही 6 माननीय आमदारांना सोबत घेऊन माननीय नारायणराव राणे साहेब खासदार यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे पालकमंत्री PWD minister Ravindraji Chavan या दोघांच्या नेतृत्वाखाली या लोकसभेमध्ये एक 5 वर्षाचं विकासाचं एक वादळ त्या ठिकाणी आम्ही निर्माण करू, अशी आमची भावना जनतेपर्यंत पोचावी म्हणून आपल्याला या ठिकाणी बोलवलं. नुसते निवडून आलो नाही तर महायुती आजपासून कामाला लागली आहे एवढं जनतेपर्यंत पोचवा. त्यांचे आमदार एकमेकाचे पाडायची जी एक शर्यत लागली होती, हे मी सांगतोच, हे सगळ्यांना कळलं, पण कालच्या तुम्ही जर सगळ्या बातम्या तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून बघितलं असेल तर महाविकास आघाडीच्या ज्या प्रवक्त्या आहेत सुषमाताई अंधारे, त्यांनी तर या गोष्टीवरून त्याच्या दोन्ही सहकारी म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादींचा जाहीर निषेध केला की जर तुम्ही चेहरा जाहीर केला असता तर आपण निवडणूक जिंकलो असतो, तुम्ही चेहरा जाहीर केला नाही. आणि शरद पवारांनी चुकीची स्टेटमेंट केली की ज्यांची संख्या जास्त त्यांना मुख्यमंत्री, या एका गोष्टीमुळे आपलं सरकार पडलं म्हणा किंवा आपलं सरकार आलं नाही असं सुषमाताई अंधारेंचं मत मी जे सांगितलं त्याला त्यांनी अनेक दाखले पण दिलेत, मी पण देऊ शकतो. त्यांनी अनेक दाखले दिलेत की या या ठिकाणचे कसे अपक्ष उभे केले गेले, रामटेकमधलं असेल, पाटणमधलं असेल, सोलापूरमधलं असेल, अनेक ठिकाणचे काँग्रेसचे, उबाठाचे आणि राष्ट्रवादीचे एकमेकाचे आमदार पाडण्यातच यांनी धन्यता मानली. म्हणजे अगदी बाहेर जाऊ द्या, राजापूरमध्ये सुद्धा काँग्रेसमध्ये गेल्या वेळी जे लढले होते लाड, अविनाश लाड, तेच यावेळेला अपक्ष म्हणून उभे राहिले आणि तेच कुणबी समाजाचे असल्यामुळे राजन साळवींना धोका झाला. अशा अनेक गोष्टी त्यांनी केल्या. याचं कोकणातलं एक उदाहरण, अनेक उदाहरण, तर असे अनेक उदाहरण आहे. परंतु एवढ्या यशाने मला विश्वास आहे महायुती आघाडी, मी काल तिन्ही आमच्या नेत्यांची प्रेस पाहत होतो तुमच्या माध्यमातून, मला विश्वास आहे की महायुती उरळून जाणार नाही, या यशामध्ये यशाच्या जंजाळात अडकणार नाही, पाय जमिनीवर ठेवून काम करेल. आणि मला तर आनंदाची एकच गोष्ट आहे, म्हणजे मी कोकणातला एक भूमिपुत्र म्हणून कधी नव्हे ती केंद्रात पंतप्रधान आपले आहेत, आमच्या या Sindhudurg रत्नागिरीतले खासदार आमचे आहेत आणि 6 आमदार आमचे. हा सरळ रेषेत आता विकास कोकणात आला पाहिजे. आता विकास सरळ रेषेत कोकणात आला पाहिजे, नाही तर 5 वर्षाने जनता माफ करणार नाही. आता कुठलंही कारण आम्हाला देता येणार नाही.
जठार साहेब, तुम्ही लावून धरलेला मुद्दा रोजगाराच्या मुद्द्यावरती ग्रीन रिफायनरीचा. इलेक्शनच्या आधीच राजापूरचे आता विनिंग आमदार जे आहेत किरण सामंत यांनी सांगितलं होतं की रिफायनरी हा आमचा विरोध आहे, म्हणजे त्यांचा विरोध आहे, त्याच्याऐवजी कुठलेतरी उद्योगशील रोजगाराभिमुख आपण प्रकल्प आणणार आहोत.
नाही, त्यांनी, मी त्यांच्यावर 8 दिवस त्यांच्या प्रचारात होतोच, त्यांनी असं म्हटलेलं आहे की जनतेला हवा असेल तर येईल, जनतेला नको असेल तर नाही येणार, असं त्यांनी म्हटलं. क्रमांक 1. आणि क्रमांक 2, त्यांचे बंधू उद्योगमंत्री असल्यामुळे आणखी 3-4 मोठे प्रकल्प आम्ही त्या ठिकाणी घेऊन येतो असं म्हटले. माझं तरी याच्या पुढे जाऊन म्हणणं आहे की राजापूरच्या नाणार भागातील जवळजवळ 10,000 एकरचे शेतकरी, ज्यांचे 7/12वर ज्यांची नाव आहे, असे शेतकरी स्वतःची 10 ते 15,000 एकर जागा स्वतःहून द्यायला सरकारला तयार झालेले आहेत. यांना घेऊन आम्ही माननीय नारायणराव राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या सगळ्या आमदारांच्या नेतृत्वाखाली, रवी चव्हाणांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुन्हा एकदा होणाऱ्या मुख्यमंत्र्यांकडे जाऊ. आणि नाणार जर बारसूला नको असेल तर नाणार सारख्या भूमीमध्ये जे शेतकरी जमीन देत आहेत त्यांच्या जमिनीचा भाव ठरवून द्या, जागा घ्या आणि पोर्ट डेव्हलपमेंट करा, याचा आम्ही पुन्हा पाठपुरावा करणार. पण त्यांनी जनतेला हवा असेल किंवा नको असेल असं म्हटलं, जर जनतेला हवा असेल आणि त्या नाणारमधल्या 10-15 हजार एकरच्या लोकांनी स्वतःचे सातबारे द्यायला तयार असतील, जमिनीवरती ते स्वागत कराल तर व्हायला. आणि मी परत सांगतो, मी मागच्या वेळेला पण सांगितलं, आम्ही प्रकल्पाच्या प्रेमात नाही, तर माझा एकच म्हणणं आहे की या कोकणामध्ये 2 लाख पोरांना पुढच्या 5 वर्षात नोकऱ्या मिळायलाच पाहिजे. हा प्रमोद जठार समन्वयक भारतीय जनता म्हणून माझा माझ्या सरकारकडे हट्ट राहील, माझा हट्ट राहील 5 वर्ष. आता आम्हाला बाकी सगळ्या विकासामध्ये तुम्ही जो कराल तो आम्हाला मान्य, पण माझ्या sindhudurg आणि रत्नागिरीतल्या चिपळूणपासून बांद्यापर्यंतच्या 2100 गावामधल्या 2 लाख पोरांना रोजगार मिळाला पाहिजे, हा भारतीय जनता पक्षाच्या या सरकारमध्ये असलेल्या एका सामान्य कार्यकर्ता प्रमोद जठारचा हट्ट राहील आणि तो मी 5 वर्षात पुरा केल्याशिवाय शांत राहणार नाही, एवढं तुम्हाला सांगतो.
19 मध्ये बघितलं तर लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेता नव्हता. तीच अवस्था 2024च्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आलेली आहे. याकडे कसं बघता?
खरं आहे तुमचं म्हणणं की आमदारांची एका पक्षाची 29ची संख्या जी आहे किमान ती पर्यंत ते पोचत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यातले उबाठा राष्ट्रवादीमध्ये किंवा उबाठा काँग्रेसमध्ये लवकरच विलीन होईल आणि तो आकडा पुरा करेल, कारण विलिनीकरणाशिवाय आता ह्या मंडळीच्या हातात काही राहिलं नाही. विरोधी पक्ष नेता हवा असेल तर उबाठाला काँग्रेसमध्ये, नाहीतरी उबाठाचं गेल्या 2-2.5 वर्षात काँग्रेसमध्ये विलिनीकरण झालेलंच आहे. फार चांगला प्रश्न विचारला, गोवाला पेटीवर आणलं. गेल्या 2-2.5 वर्षामध्ये माननीय उद्धव ठाकरेंचं वर्तन पाहिलं, जे स्वतःच्या वडिलांच्या माध्यमातून जे कमावलं ते काँग्रेसच्या नादाने गमावलं.
उद्धव ठाकरे शिवसेनेने बाळासाहेबांच्या आशीर्वादाने जे कमावलं ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नादाने गमावलं. गेल्या 2-2.5 वर्षामध्ये उद्धव ठाकरे हे पूर्णपणे काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये विलिनीकरण झालेल्या मानसिकतेतच गेलेले आहे. म्हणजे बाळासाहेबांचं हिंदू हृदय सम्राट म्हणणं सोडलं, बाळासाहेबांचं हिंदुत्व सोडलं, भाषणाला उभं राहताना तमाम हिंदू बंधू बांधवांनो म्हणण्याचं सोडलं, महाराष्ट्र प्रेमीवर आले. अनेक मुल्ला मौलवींचे ते मित्र झाले. म्हणजे बाळासाहेब म्हणायचे जे राष्ट्रीय मुसलमान आहेत, या देशावर प्रेम करतात ते मुसलमान, आम्ही त्यांच्यावर प्रेम करतो. उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावर प्रेम करायला सोडून आतंकवादी मंडळींवरती प्रेम करायला सुरुवात केली. त्यांचा 17-17 मागण्या वक्फ बोर्डापासून सगळ्या मान्य करण्याचं जे काँग्रेसचं धोरण आहे त्याला मदत केली. म्हणजे उद्धव ठाकरे हे जवळजवळ काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये ऑलरेडी विलिनीकरणाच्या रस्त्यावरून चालत होते. अखेर जनतेने न्याय दिला. खरी शिवसेना ही शिंदेकडे आहे. आता उद्धव ठाकरे साहेब ज्या दिवशी काँग्रेस सोबत जाईल त्या दिवशी माझं दुकान मी बंद करेन. आणि उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचा शब्द खरा करून दाखवला. आता तो आणखीन एक पाऊल पुढे जाऊन काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये विलिनीकरण करून विरोधी पक्ष नेते स्वीकारून आदित्य ठाकरेंना देऊन त्यांनी तो पण बाळासाहेबांचा शब्द खरा करावा आणि आपलं उबाठाचं दुकान बंद करावं. नाही राजनजी, बरोबर?
साहेब, तीन विधानसभेमध्ये तिन्ही जे ठाकरे गटाचे उमेदवार होते, तिकडे सावंतवाडीत राजन तेली असतील, kudal मालवणमध्ये वैभव नाईक आणि कणकवलीमध्ये संदेश पारकर, हे एकेकाळी तुमच्यासोबत काम केलेली ही मंडळी आहेत, युतीत असेल किंवा एका पक्षात असेल, तर ते तिघांचाही पराभव झालाय. तुमचा त्यांना मित्रत्वाचा काय सल्ला असेल?
संदेश काय द्याल?
आमचा त्यांच्यासाठी एकच संदेश आहे की जिथे आहात तिथे सुखी राहा आणि लोकांच्या कल्याणासाठी काम करा, जनसेवेसाठी काम करा.
त्यामुळे हाच त्यांना आमचे मित्र आहेत ते. बघा, आम्ही राजकारणात निराळ्या पक्षात असलो तरी आम्ही काही शत्रू नाही. त्यामुळे जनतेने त्यांना जरी नाकारलं असलं तरी त्यांना जनतेशी सेवा करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे त्याने पुढचे 5 वर्ष विरोधी पक्षनेते म्हणून या सरकारवरती अंकुश ठेवण्याचं काम करावं. परंतु त्यांनी हे पण समजून घ्यावं की कोकणामध्ये एक निगेटिव्ह मानसिकताही फार चालत नाही. आता कोकणाने काप टाकलेली आहे आणि कालपर्यंत जे नकारात्मक गोष्टीला कोकण भरभरून मत देत होतं, आता ही नवीन पिढी आता सकारात्मक त्याला मत देते. म्हणजे नवीन पिढीला प्रकल्प हवेत, रोजगार हवेत, विकास हवाय, रस्ते हवाय, पाणी हवाय, जगातल्या ज्या ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी हव्यात त्या आता माझ्या कोकणातल्या तरुण तरुणींना हव्या आहेत. त्या थांबवू नका आणि जे थांबवतात त्यांना दूर करण्याचं काम जनतेने केलं. त्यामुळे त्यांनी त्यांनी पण आपल्या जागी आपलं काम करावं. परंतु आता कोकणातल्या विकासाला जी गती मिळणार आहे त्याच्या आड येऊ नये.
या तिघांमध्ये संदेश पारकर यांचा पराभव हा जवळपास 58,000च्या मताधिक्याने नितेश राणे निवडून आले. संदेश पारकर यांचा मोठा मताधिक्याने पराभव झाला, तर काय त्याची कारणं नेमकी तुम्हाला काय वाटतं?
त्याने संदेश तरी 58,000 झाला, 58,000 ते रावराणे असते तर डिपॉझिट केलं असतं, सतीश सावंत, रावराणे. त्यामुळे पहिलं चाललं होतं ना, कोणाला बळी द्यावा ते ठरवलं आणि सगळ्यात बिचारा गरीब त्याला बळी दिलं जातं. तर संदेश आमचा गरीब म्हणून त्याला बळी दिला. हरकत नाही. बघा, यशाने माजू नये आणि अपयशाने लाजू नये. म्हणून माझे सगळे मित्र आहेत, त्यांनी फार छान काम करावं आणि विकासासाठी त्यांना आमच्या सरकारची जिथे जिथे मदत लागेल तिथे नक्की आम्ही त्यांना देऊ. न लाजता त्याने आमच्याकडे मदत मागावी, सरकार मदत करेल. आता आहे तिकडे
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सावंतवाडीचे अपक्ष उमेदवार विशाल परब यांचं देवेंद्र फडणवीसांसोबत झालेलं रेकॉर्डिंग व्हायरल झालेलं. विशाल परब यांनी सुद्धा मोठी मतं घेतली आहेत आणि एकूण या संपूर्ण पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांसोबत झालेले जे भाषण संभाषण व्हायरल झालं आहे त्या संदर्भात आता भाजपची भूमिका काय असणार?
तुम्ही सावंतवाडीच्या बघा, फार चांगलं उत्तर देतो तुम्हाला. सावंतवाडीच्या निकालाचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की दीपक केसरकर हे चांगल्या मताधिक्याने जिंकले, कारण विशाल परबने अपक्ष म्हणून 33,000 मतं घेतली.
कुंडली वर्दे म्हणजे राजन तेलीना 41 चुकत नसेल तर, आणि त्याला 33, दोन्ही मतांची बेरीज झाली किती किती झाली? 70 77, बरोबर ना? आणि यांना मिळाली किती? 81. म्हणजे किती हजारांनी जिंकले असेल? 2-3 हजार. त्यामुळे विशाल परब यांच्यामुळेच माझी स्टेटमेंट आहे, केसरकरांचा विजय सोपा झाला. जसा मी जेव्हा इकडे निवडणुकीत उभा होतो, माझा विजय सोपा झाला होता कुलदीप पेडणेकरांमुळे, 27,000 मतं घेतली होती, म्हणून माझा रवींद्र फाटकांच्या विरोधात माझा, त्यामुळे कारण घारेबाई ज्या उभ्या होत्या त्यांना मतं घ्यायला जमली नाही, त्यांनी 5-6 हजार मतं घेतली, त्यांचं डिपॉझिट केलं, लक्षात आलं? तर तीच मतं कदाचित तेलींकडे ट्रान्सफर झाली असती. जी विरोधातली मतं, जी अँटी इन्कम्बन्सीची मतं, ही सगळी मतं तेलींकडे ट्रान्सफर झाली असती. त्यामुळे तेलींकडे जाणाऱ्या मतांचा प्रवाह जर कोणी अडवला असेल तो विशाल परबने, आणि विशाल परबची 33,000 मतं, हा पहिला अपक्ष आहे की ज्याने एवढी मतं घेतली कुलदीप पेडणेकरांनंतर. त्यामुळे केसरकरांचा विजय हा विशाल परबामुळे सोपा झाला. त्यामुळे केसरकरांनी आणि महायुतीने विशाल परबला सुद्धा बुके नेऊन द्यायला पाहिजे की पुतळा पडल्यामुळे कदाचित वाईटातून चांगलं होईल की मोठा पुतळा बांधता येईल, असं त्यांचं एक स्टेटमेंट होतं. तसंच विशाल परब राहिल्यामुळे वाईटातून चांगलं झालं की केसरकर 30-40 हजाराच्या मताने निवडून आले, बरोबर. त्यामुळे वाईटातून चांगलं झालं, विशाल परब उभं राहणे वाईट होतं पण त्याच्यातून चांगलं झालं, आघाडी मिळाली. त्यामुळे 50% मतं ही तेलींकडे जाणारे विशाल परबने थांबवली, हे वाईटातून चांगलं झालं.